महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे, परंतु अद्यापही एक आठवडा होऊन देखील सरकार स्थापन झाले नाही. मुख्यमंत्री कोण असावा यामध्ये रस्सीखेच सध्या पाहावयास मिळत आहे. दिल्लीत मीटिंग झाली, राज्यामध्ये खलबते वाजत आहे, अद्यापही तिढा सुटला नाही. मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद आणि महत्वाची खाते यामध्ये रस्सीखेच आणि चर्चा सध्या राज्यात पाहावयास मिळत आहे. त्यातच एकनाथ शिंदे आपल्या गावी गेले आहे, त्यामुळे सस्पेन्स वाढला आहे. आणि यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण हा राज्याच्या जनतेला प्रश्न पडला आहे. लवकरच हा तिढा सुटेल, परंतु राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला मात्र महायुतीला प्रचंड यश मिळाल्यानंतर विरोधकांनी हे यश कसे मिळाले याचे खापर मात्र ईव्हीएम मशीनवर फोडले आहे. राज्यात सध्या ईव्हीएमच्या विरोधात मोठे प्रमाणात चर्चा चालू आहे. महाराष्ट्र राज्यात एकच मोठी चर्चा, ईव्हीएमच्या विरोधात प्रचंड रोष जनतेत पाहावयास मिळत आहे. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होती किंवा नाही होत हा भाग वेगळा, परंतु राज्यात मात्र ईव्हीएमच्या विरोधात जनता पाहावयास मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूरमध्ये मात्र मारकवाडीतील जनतेने या ठिकाणी ठराव केला आहे. ईव्हीएम बंद करून बॅलेटवर मतदान घेण्यात यावे असा त्यांनी ठराव केला आहे.
अ, आमच्या गावात अ, शंभर टक्के परत मतदान घ्यायचं आम सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही.
काय काय विषय काय?
ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतंय.
बरं, कशामुळं? मशीनमध्ये शंका. काय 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 तुम्हाला काय जाणवलं त्याच्यामध्ये आकडेवारी?
आकडेवारी म्हणजे भरपूर प्रमाणात मतदान विरोधात गेले, असं कधीच आतापर्यंत नव्हतं झालं.
किती मतदान होतं, कसं काय?
मतदान अ, एकोणीसशे पोल झालं तर सरासरी एक
तीनशे चारशे
तीनशे चारशे मतदान विरोधात जायला पाहिजे होतं, ते त्याच्या विरोधात झालं. जवळजवळ एक हजार मतदान तिकडे विरोधात गेलं आणि आठशे सव्वा आठशे मतदान आम्हाला मिळालं, साडेआठशे.
कशामुळं कशामुळे तुम्ही म्हणू शकता असं की असं घोळ झाला आहे काय?
मशीनमुळंच मशीनमुळंच मशीनमध्येच काहीतरी गडबड, शंका शंका शंकाच आहे निश्चितपणे.
मशीनमध्ये शंकाच आहे मशीनवर. मग आता तहसीलदार साहेबांना काय काय सांगितलं काय?
की आमच्या गावास्वरूपी गावांतर्गत आम्ही लोकवर्गण करून आमच्या आमच्या गावचं मतदान आम्ही करणार आहे बॅलेट पेपरवर, असं निवेदन बी आम्ही दिलेलं आहे.
तुमचं काही पद आहे तुमच्या गावाचं?
अं, मी माझी आई सरपंच आहे.
या ईव्हीएमच्या मुळे आम्हाला या ठिकाणी मतं मिळाली नाहीत, ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबड आहे असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकवाडी येथे तीन डिसेंबरला बॅलेट पेपरवर मतदान घेणार आहे असा ठराव येथील नागरिकांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी तहसीलदारांकडे अर्ज देखील केला आहे. तहसीलदारांकडे निवेदन देऊन त्यांनी मागणी केली आहे की या ठिकाणी बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेण्यात यावे. या संदर्भात येथील नागरिकांनी तयारी देखील केली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येऊन त्यांनी सांगितले की आम्ही स्वखर्चाने या ठिकाणी मतदान घेणार आहोत, यासाठी तहसीलदारांनी या ठिकाणी येऊन मतदान घ्यावे असे निवेदन या ठिकाणी दिले आहे. ही राज्यातील पहिलाच प्रयोग आपणास पाहावयास मिळणार आहे. यावर तहसीलदार काय निर्णय घेतात हे पाहावयास पुढे आपणास पाहावयास मिळणार आहे. तहसीलदारांनी यावर लवकर निर्णय घ्यावा असं नागरिक देखील म्हणत आहे. यानंतर तीन डिसेंबरला ही निवडणूक होणार की नाही होणार या संदर्भात निर्णय झाला नाही, परंतु अशी मागणी पुढे आल्यानंतर राज्यातील हा पहिलाच प्रयोग, पहिलीच मागणी आपल्या समोर येत आहे. ईव्हीएमच्या विरोधात येथील नागरिक आले असून त्यांनी बॅलेटवर मतदान घ्यावे असं नागरिकांचं म्हणणं आहे.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.